ओम अव्ययाय नमः. परमपूज्य गुरुदेवांचे दुसरे जे नाव आहे तर ते आहे अव्यय. ओम अव्ययाय नमः. आज आपण त्या नावावर चिंतन करू. व्यय या शब्दाचा अर्थ आहे खर्च होणे, कमी होणे, ऱ्हास होणे किंवा नष्ट होणे. जसं की आय आणि व्यय. ओम अव्ययाय नमः. आय आणि व्यय ज्याप्रमाणे आपण बोलतो त्याप्रमाणे इन्कम एक्सपेंडिचर, तर तसं हे अव्यय असं म्हणजे खर्च न होणारं कधी, असं हा जे शब्द आहे तो आत्मतत्वासाठीच आपल्याला लागला जातो. शरीर जे आहे ते तर आपल्याला झिजताना दिसतं. दिह उपचये या धातूवरून देह शब्द आलेला आहे. देह उपचये म्हणजे जो कमी कमी होतो किंवा वाढतो वाढतो तर त्याला देह म्हणतात. पण इथं असं म्हटलं की अव्यय याचा अर्थ जे अनंत आहे, देश काल वस्तू अपरिच्छिन्न असं ते तत्त्व आहे. या बाबतीत आपण थोडा विचार केला तर आपल्याला असं दिसतं की व्यय म्हणजे खर्च होणे किंवा कमी होणे, डिकेईंग किंवा पेरिशिंग, तेच असतं की ज्याला आकार आहे, काही लांबी रुंदी जाडी इत्यादी आहे, काही अवयव आहेत, काही भाग आहेत की ज्यामुळे तो एक भाग तुटला किंवा एक भाग नष्ट झाला तर त्याचा आकार कमी झाला. आणि हे जे तत्त्व आहे ते सांगितले की अनंत आहे, म्हणजे देश काल वस्तू अपरिच्छिन्न. तर सगळ्या देशांमध्ये इनफॅक्ट सगळे देशाची जी संकल्पना आहे तीच त्याच्यामध्ये आहे. काल तर काळाची जी संकल्पना आहे तीच त्याच्यामधून बुद्धीतून आपला जन्म घेते, जी की बुद्धी फक्त त्या आत्मतत्वाचं एक प्रकटीकरण आहे. त्या आत्मतत्वाच्या सानिध्यामध्येच ती काम करते आणि त्या बुद्धीतून ही देशाची काळाची कल्पना आलेली आहे. त्याचप्रमाणे वस्तूंची पण.
एक वस्तू जिथे संपते तिथे दुसरी सुरू होते आणि दुसरी जिथे सुरू होते तिथे पहिली संपते. पण हे तत्त्व अद्वैत असल्यामुळे ते अनंत असं आहे. अशा प्रकारे त्याला शरीर, आकार किंवा कुठल्याही प्रकारचे मोजमाप असं नसल्यामुळे ते समसमान, एकरस, निरवयव, निरंग असं असल्यामुळे ते अव्यय आहे. आणि या प्रकारे जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला गुरुदेवांचं जे तत्त्व आहे तेच आपलं आत्मतत्त्व आहे असं समजतं. तोच अंतर्यामी म्हणजे खरा जो मी आहे, तर ते जे माझं स्वरूप आहे तेच आपण आहोत असं समजतं. म्हणजेच गुरुदेव आपल्यामध्ये आहेत. ते शरीराने जरी नसले तरी सर्वव्यापक अव्यय असं तत्त्व झालेलं आहेत. आणि म्हणून आपल्याला पण केव्हा गुरुदेवांची भेट घ्यायची असेल, गुरुदेवांच्या तत्वाचा अनुभव घ्यायचा असेल तर आपण अंतर्मुख होऊन जर आपल्या आत्मतत्वावर मन आपलं नेलं, एकाग्र केलं तर तिथे आपल्याला तो अनुभव येऊ शकतो. आता व्यवहाराच्या दृष्टीवर बघायचं झालं तर अव्ययाय नमः, कमी न होणारं, खर्च न होणारं. तर गुरुदेवांच्या बऱ्याचशा ज्या गोष्टी होत्या त्या अशाच होत्या अगदी. त्यांचं तर नेहमी खळखळून त्यांचं हसणं, गदगदून त्यांचा उत्साह, त्यांचं प्रेम, त्यांची करुणा, त्यांची स्मरणशक्ती हे पण सगळं ते अव्यय या नावाला साजेसच होतं. एके दिवशी असं झालं होतं की त्यांचे जो प्रचंड जनसंपर्क होता, संपूर्ण जगातली लोकं त्यांच्याकडे आध्यात्मिक मार्गदर्शन करण्यासाठी, मागण्यासाठी येत असत आणि त्यांनी ते सगळ्यांचे पत्ते, नावं, फोन नंबर्स वगैरे लिहिलेली जी डायरी होती तर ती त्यांच्या मदतनीसाकडून कुठेतरी ठेवली गेली, सापडेना. तर तेव्हा त्याला मोठं टेन्शन आलं की आता कसं होणार. गुरुदेवच त्याला धीर देत म्हटले की काही हरकत नाही, तू बस बरं एक वही आणि पेन घेऊन, मला जेवढे आठवतात तेवढे मी तुला सांगून देतो, पत्ते, फोन नंबर, नावं वगैरे. आणि ते जे सांगत गेले ते एकामागून एक, एकामागून एक, जवळजवळ 250 भक्तांचे, साधकांचे नाव, पत्ते, फोन नंबर, रस्त्यांचा घर नंबर, रस्त्याचं नाव, असं सगळं ते सांगत सांगत गेले. एवढी प्रचंड अशी स्मरणशक्ती त्यांच्याकडे होती. असं म्हणतात की ऋतंभरा प्रज्ञा अशा या आत्मज्ञानी जो आहे, साक्षात्कारी जो आहे, त्याची जागृत होते. तर तेव्हा ही अशी स्मरणशक्ती आपल्याला दिसते. आणखीन असेच अनेक अनुभव आपल्याला स्वामी विवेकानंद, आद्य शंकराचार्य यांच्याही चरित्रामधून दिसतात. त्याचप्रमाणे त्यांची करुणा ही अशी सतत सगळ्यांच्याकडे वाहत असे. एका ठिकाणी असं सांगतात की ते गेले होते गुरुदेव आणि एक अतिशय भाविक होता पण गरीब होता. तर त्यांनी त्यांना जेवायला बोलवलं, भिक्षेला बोलवलं. आणि तसंच पुढच्या वर्षीसुद्धा गुरुदेव तिथे गेल्यानंतर त्यांनी त्या वर्षीसुद्धा त्यांना बोलवलं. तर त्यानंतर त्यांनी जी काही दक्षिणा दिली होती तर गुरुदेव त्या यज्ञाच्या जे कोणी व्यवस्थापक होते तर त्यांना म्हणाले की ह्यातली फक्त नाममात्र थोडीशी दक्षिणा काढून ठेवा आणि बाकीची सगळी त्याला परत द्या. असं का बरं करायचं असं जेव्हा विचारलं तर त्यावेळेला गुरुदेवांनी सांगितलं की मी गेल्या वर्षी जेव्हा त्यांच्याकडे गेलो होतो तर तेव्हा बसायचा जो कोच असतो, सोफा सेट, तर त्याच्यातले जे स्पंज किंवा काही स्प्रिंग गादी वगैरे, तर त्याची जी स्थिती होती ती तशीच यावर्षी पण होती. ती खरी बदलायची असूनसुद्धा त्याला बदलायचं जमलं नव्हतं. याचा अर्थ त्याची आर्थिक परिस्थिती काही जास्त सुधारली नाही आणि कमीच आहे ती क्षमता त्याची. आणि म्हणून त्यांनी जी काही दक्षिणा दिली असेल त्यातली फक्त नाममात्र मी स्वीकारली या हे कळण्यासाठी थोडीशी ठेवा, बाकीची सगळी त्याला परत द्या. म्हणजे काही न सांगता इतकी करुणा त्यांच्या मनामध्ये होती, इतकी जाणीव त्यांच्या मनामध्ये होती. त्याचप्रमाणे मगाशी आपण त्यांच्या अगाध अशा स्मरणशक्तीचं पाहिलं, तर त्या स्मरणशक्तीबाबत पण आणखीन एक सहज असा किस्सा आठवतो. तो म्हणजे एका शहरामध्ये यज्ञासाठी गेल्यानंतर त्यांच्या निवासस्थानापासून यज्ञशालेपर्यंत रोज त्यांना नेण्यासाठी एका साधकाची नेमणूक झाली होती. तर ते कारमधून त्यांना घेऊन जात असत. आता साहजिकच जी काही 2, 4, 5 मिनटं मिळत असतील त्यांना, तर तेवढ्या वेळात आध्यात्मिक प्रश्नोत्तरं त्यांची होत असत. तर शेवटच्या दिवशीसुद्धा त्या साधकांनी घरून निघाल्यानंतर यज्ञशाळेत पोहोचण्याच्या अगोदर त्यांना असं काही आध्यात्मिक प्रश्नाबद्दल, आध्यात्मिक विषयाबद्दल काही आपल्या शंका होत्या त्या विचारल्या. आणि गुरुदेवांनी सांगायला सुरुवात केली, पण तेवढ्यातच ते अंतर संपलं त्यांचं आणि यज्ञशाळा आल्यामुळे बरोबर वेळेवर जायचं हा गुरुदेवांचा कटाक्ष असे, त्यामुळं त्यांनी तो मुद्दा जो आहे तो बाकी ठेवून त्याला म्हटलं की नंतर हे बोलणं आपलं पूर्ण करू, असं त्याला सांगून तो विषय थांबवला आणि मग ते पुढे निघून गेले यज्ञासाठी.
आणि झालं असं की त्याच्यानंतर पटापट पटापट पुढे कार्यक्रम लागून असल्यामुळे काही सभा, काही कुठे भेटीगाठी, इतर कार्यक्रम, तर ते त्यांचं जे बोलणं होतं विषयावरचं ते तसंच राहिलं. गुरुदेव निघून गेले त्या या शहरातून ज्ञानयज्ञ झाल्यामुळे. पुन्हा दुसऱ्या वर्षी जेव्हा गुरुदेव तिथे आले आणि पुन्हा तेव्हा जो तेच गृहस्थ त्यांना घेऊन निघाले, तर तेव्हा गुरुदेवांनी बरोबर ते ज्या वाक्याला थांबले होते त्याची शंकेचं निरसन करताना ज्या विषयावर ते थांबले होते बरोबर तिथून सुरुवात केली. म्हटलं की हां, तर काय म्हणत होतात तुम्ही? हां, तर हा प्रश्न विचारला होता, त्याच्यावर मी हे सांगत होतो. आणि तिथून बरोबर त्यांनी ती चर्चा जी आहे ते पुढे नेली आणि त्याच्या सगळं शंका निरसन केलं. तर म्हणजे इतकी बारीक आणि सूक्ष्म आणि व्यक्तिगतसुद्धा गोष्टी त्यांच्या लक्षात पूर्णपणे राहत असत. अशा कितीतरी गोष्टी ज्या आहेत त्या गुरुदेवांच्या सांगता येतात. तर हेच जे अव्यय असं तत्त्व आहे तर तेच आपल्यामध्ये सुद्धा आहे, तेच आपलं पण आत्मतत्त्व आहे. याचा आपण अनुभव घेण्यासाठी प्रयत्न करून त्याप्रमाणे आपली साधना जी आहे ती वाढवून आणि त्याचा परिणाम जो असेल की तो म्हणजे मी ते कधीही खर्च न होणारे तत्त्व आहे. बाकीचे जे हे माझ्या व्यक्तिमत्वाचे काही भाग दिसतात तर ते तर त्या तत्वावर केवळ भासणारे असे भास आहेत, हे शरीर, इंद्रिय, प्राण, मन, बुद्धी इत्यादी. आणि ज्यावेळेला आपण इतरांमध्ये सुद्धा पाहतो तर तेव्हा तीच <clears throat> त्या भेदाचे मूळ दिसतात. पण त्याकडे जर का आपण दुर्लक्ष करून जे खरं एक तत्त्व आहे त्या एकत्वाकडे जर का आपण लक्ष ठेवलं तर साहजिकच आपल्या घरामध्ये, संस्थेमध्ये, कुटुंबामध्ये, राष्ट्रामध्ये, समाजामध्ये आणि विशेष करून आपल्या स्वतःच्याच व्यक्तिमत्वामध्ये एकात्मता अशी निर्माण होईल आणि सगळीकडे आपल्या सगळ्याशी संबंध जे आहेत ते पण सलोख्याचे, समन्वयाचे असे राहतील आणि जीवन आपल्याला जे ते सुकर आणि चांगलं होईल. तर हे त्या अव्यय ह्या नामामधून आपण शिकू शकतो. आणखीन तसा आपल्या दृष्टीला वळवून तसा अभ्यास करून त्याचा अनुभव आपण घेऊ शकतो. ओम अव्ययाय नमः. आता एक गुरुदेवांचं छोटंसं भजन म्हणते आणि मग थांबूया आपण.
गुरु हमारे मन मंदिर में, गुरु हमारे प्यार. गुरु हमारे मन मंदिर में, गुरु हमारे प्यार. सारे विश्व का वो है दाता नारायण भगवान. सारे विश्व का भगवान. ओम गुरुदेव जय गुरुदेव, ओम गुरुदेव जय गुरुदेव, ओम गुरुदेव जय गुरुदेव, ओम गुरुदेव जय गुरुदेव. गुरु हमारे धन दौलत है, गुरु हमारे प्राण. गुरु हमारे धन दौलत है, गुरु हमारे प्राण. सारे विश्व का वो है धाता नारायण भगवान. सारे विश्व का वो है धाता नारायण भगवान. ओम गुरुदेव जय गुरुदेव, ओम गुरुदेव जय गुरुदेव, ओम गुरुदेव जय गुरुदेव. गुरु हमारे तन मन सब है, गुरु हमारे प्राण. गुरु हमारे तन मन सब है, गुरु हमारे प्राण. ज्ञान भक्ति का वो है दाता नारायण भगवान. ज्ञान भक्ति का वो है दाता नारायण भगवान. ओम गुरुदेव जय गुरुदेव, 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 ओम गुरुदेव जय गुरुदेव. गुरु हमारे मन मंदिर में, गुरु हमारे प्यार. गुरु हमारे मन मंदिर में, गुरु हमारे प्यार. सारे विश्व का वो है धाता नारायण भगवान. सारे विश्व का वो है धाता नारायण भगवान. ओम गुरुदेव जय गुरुदेव, ओम गुरुदेव जय गुरुदेव, ओम गुरुदेव जय गुरुदेव. बोलिए श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.